Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मानधन नको, वेतन हवे, मानधन नको, वेतन हवे, भाऊबीज नको, बोनस हवा, भाऊबीज नको, बोनस हवा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
एक तर महाराष्ट्र शासन असावं, नाही तर एक तर केंद्र शासन असावं. दोन्ही डगरीवर हात ठेवून आम्हाला काम करायचं नाही. आमचा मालक एकच पाहिजे कुणीतरी.
आज आम्ही रस्त्यावर बसून इथं खरडा भाकरी खातोय, तरी पण त्यांना काय तिची किव येणार झाली आहे, ती किव यावी का नाही?
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, Vita.
च्या मागण्यासाठी इथं बसलेलो आहे. तरी आम्ही भारतीय मजदूर संघाच्या सर्व सेविका मदतनीस इथं आमच्या मागण्यासाठी आम्ही बसलेलो आहे. तरी आम्ही आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आमचा संप मागे घेणार नाही. आम्ही खालच्या स्तरावरून काम करतो, तरीसुद्धा आम्हाला शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आज 4 डिसेंबरपासून आमचा संप सुरू आहे. आज महिना होत आला तरीसुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या मागण्या आहेत की आम्हाला वेतन, मानधन नको आहे, वेतन हवे आहे, पेन्शन हवी आहे, भाऊबीज नको, बोनस हवा आहे, शासकीय कर्मचारी म्हणून घोषित केले पाहिजे, मदतनीस सेविका रिक्तपदी भरली पाहिजेत, प्राथमिक शाळेचा दर्जा मिळाला पाहिजे. एवढी सर्व आमच्या मागण्या शासनाने मान्य केलेल्या. अजूनही आमच्याकडे शासनाचं लक्ष नाही. आम्ही तळागाळातून काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस असून आम्हाला सर्व शासकीय कामे लावली जातात, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. शासन कुठल्याच मागण्यांकडे आमच्या लक्ष देत नाही. तरी शासनाने आमच्या सगळ्या मागण्या मान्य करून आम्हाला आमच्या शाळा सुरू करा. आमची मुलं आज अंगणवाडीत नसून प्रत्यक्ष कुपोषित होण्याच्या मार्गावर आलेत, तरीसुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. याचा शासनाने विचार करावा आणि अंगणवाडी लवकरात लवकर सुरू करून आमच्या मागण्या मान्य कराव्या.
घरातून भाजी भाकरी आणून तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या मोर्चा केलेला आहे, तरीसुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही, कुणीही आमच्याकडे लक्ष देत नाही. तर अंगणवाडी सेविका ही तळागाळातून काम करणारी आहे. एक चिखलाचा गोळा तयार करून बालकास घडवित आहे. त्यांच्याकडे सर्व म्हणजे जे काही शासनाच्या योजना असतील त्या सर्व अंगणवाडीकडून करून घेतल्या जातात. तरीसुद्धा शासनाला अंगणवाडी सेविकांची किंवा मदतनीसची दयामाया येत नाही. फक्त काम करून फुकट राबवूनच अंगणवाडी सेविका मदतनीसला घेतात. तरी शासनाला आमची हीच विनंती आहे की आमच्याकडे त्यांनी दुर्लक्ष न करता आमच्याकडे लक्ष द्यावं. जसं आमच्याकडून कामाची अपेक्षा करतात तशीच आमच्याही मागण्या मान्य करून आमचेही वेतन आम्हालाही वेतन द्यावे. आमच्याही संसारामध्ये त्यांचा फक्त आमचा संसार अंगणवाडीच्या मानधनावर चालतो, तरी आम्ही सर्व महिला गरीब घराण्यातल्याच आहोत. तरी आमचा शासनाने पुरेपूर विचार करून आमच्या मागण्या मान्य करून आम्हाला मानधनाऐवजी वेतन द्यावे. आणि जे भावबीज देतात त्या भावबीजेच्या एक आम्हाला कुठला तरी ठोस पगार म्हणून द्यावा. दिवाळी भेट आम्हाला भावबीज नको आहे, तर आम्हाला एक बोनस म्हणून एक ठोस पगार द्यावा, हीच आमची शासनाकडे विनंती आहे.
आज 8 दिवस झाला आम्ही आज 27 तारखेपासून इथं उपोषणासाठी बसलेलो आहे, तरी शासनानं आमची अजूनही दखल घेतली आणि गेली 24 एप्रिल 1990 पासून आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून काम करीत आहोत. तर त्या कामाचा मोबदला म्हणून आम्ही काय त्यांना म्हणजे भीक मागत नाही, आम्ही कष्टाचं फळ मागतोय त्यांना. मग त्यांनी अजूनही आमची दखल घेतली नाही, तर शासनानं आमची दखल घ्यावी.
आम्ही 1990पासनं 225 रुपये आणि मदतनीस 110 रुपये आत्तापर्यंत 30-33 वर्ष झाले काम करतो आहे. तरी आमच्या ह्या मागण्या बोनस पाहिजे, मानधन नको, मानधन नको, वेतन हवे आणि पेन्शन ही आम्हाला झालीच पाहिजे. आणि आता 5 महिने रिटायरमेंटला राहिले आहेत, त्यामुळे आम्ही शेवटी आम्हाला पालन करणारं तुम्हीच आहेत म्हणून पेन्शन चालू केली पाहिजे.
पण न देता आम्हाला वेतन द्यावे एवढी अपेक्षा आहे. आम्हाला भावबीज न देता बोनस द्यावा आणि आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा दिलाच पाहिजे. आमच्या मागण्या हक्काच्या मान्य केल्याच पाहिजे. आम्ही एवढं तळागाळापर्यंत घराघरात पोचून काम करत आहोत, तर शासनानं आमची याची दखल घेतली पाहिजे. कारण मोठी मुलं कुणालाही सांभाळता येतात, पण आज 3, 4, 5 वर्षाची मुलं सांभाळताना खूप ही होतंय. त्या चिखलाच्या गोळ्याला आकार द्यायचा आम्ही काम करत असतो, तर तो चिखलाचा आकार तो उद्याचा भावी नागरिक होणार आहे, आमच्या हातातून घडणार आहे. आणि आज तो महिना झाला बालक वंचित आमच्यापासून आहे, तर शासनाने आमची याची दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. आणि अंगणवाडी कर्मचारी काय काय आता रिटायर होणार आहेत, तर त्यांना पेन्शन मिळालीच पाहिजे, एवढी आमची शासनाला विनंती आहे.
इथे आता महिना झाला आम्ही संपावर अंगणवाडी सेविका आहोत, पण अक्षरशः कोणीही दखल घेतलेली नाही आजपर्यंत. कारण तळागाळापासून आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविका काम करतो आहे, लहान मुलं सांभाळतो आहे. प्रत्येक योजना कोणती जरी आली तरी अंगणवाडी सेविका, पल्स पोलिओ असू दे, सर्वेक्षण असू दे, मतदान कोणतं पण असू दे, मतदानाचं असू दे, कोणतंही जरी योजना आली तर फक्त अंगणवाडी सेविकांनाच बोलवलं जातं, त्यांच्याकडून करून घ्या. आणि मग कामाला कोणतीही कुचराईपणा कोणतीही सेविका करत नाही. कोणतं पण काम सांगा ते प्रामाणिकपणेच करते. कोरोनाची कामं केली, सगळी आज आईवडिलापासून मुलगा लांब राहिला, पण अंगणवाडी सेविका त्यांच्यापर्यंत पालकांच्यापर्यंत पोचली. का तर तिनं कधी भीती बाळगली नाही, का त्या कुटुंबातील लोकांचं संरक्षण करण्याचा तिनं एवढा प्रयत्न केला, स्वतःला न तिनं हे करता त्या पालकांचं तिनं मार्गदर्शन करून त्यांना औषध उपचार करून हे कसं कोरोनात त्यांनी बाहेर पडले सगळे. तरी असं इतकं छान काम करत असताना सुद्धा अंगणवाडी सेविकांची दखल घेतली जात नाही. कारण लहान मुलं आता मराठी शाळेत मुलं जातात, ते कसे जातात तर आम्ही जेव्हा तयार करतो, आम्ही त्यांना शिकवतो, त्यांचा शिशुशीपासून आम्ही अंगणवाडी सेविका त्यांचं पालनपोषण करतो आणि मग ते मराठी शाळेत जातात, तर ते घडल्यानंतरच जातात. मग असं इतकं आम्ही प्रामाणिकपणे काम करूनसुद्धा आमची दखल घेतलेली जात नाही. तरीसुद्धा आमची अशी विनंती आहे की आम्हाला केंद्र सरकार, राज्य सरकार, कोणतंही सरकार असू दे, पण ते एकच सरकारच्या अंडर आमची अंगणवाडी असू देत आणि आम्हाला पेन्शन द्यायला पाहिजे. कारण आज इतक्या अंगणवाडी सेविका मदतनीस घरी गेलेत किंवा मृत्यू पावलेत, पण त्यांना अजून काहीही त्याचा मोबदला मिळाला नाही. मग बाकीच्या ठिकाणी ज्यावेळी रिटायर होतात त्यांना पेन्शन असते, फंड असतो, ग्रॅज्युएटी असते, पण अंगणवाडी सेविकांना काय आहे? आज 30-30 वर्ष झालं बायका अंगणवाडी सेविका काम करतात, तर त्यांना काय सुद्धा लाभ त्याचा मिळत नाही आहे. म्हणून आत्तापर्यंत आम्ही सुद्धा गप्पच बसलो, आज शासन काम करेल, उद्या शासन काम करेल, पण आमच्या म्हणजे सहनशीलतेचा इथं अंत झाल्यामुळे आम्ही सगळेजण एका ह्याच्यावर उतरलेलो आहे. तरी आमची एवढी सगळ्यांची दखल घ्यावी आणि आम्हाला पेन्शन करावी, पगार करावा, बोनस मिळावा, ही आमची एक कळकळीची विनंती आहे. प्रत्येकाच्या घरातच चांगला प्रकार असतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.